असली येथील सातपुड्याच्या पायथ्याशी भूपेशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण. शिरपूर तालुक्यातील असली येथे भूपेशभाई ग्रीन आर्मी व वनविभाग शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने भूपेशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत 28 जून रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल, शिरपूर प्रादेशिक वनक्षेत्रपाल के. डी. देवरे यांच्या हस्ते असली येथील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यावेळी म्हणाले, जागतिक तापमान वाढ तसेच भविष्यात भेडसावणाऱ्या पर्यावरणीय समस्या लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड मोहीम राबवायला हवी. शिरपूर तालुक्यात दरवर्षी हजारोंच्या संख्येने आपण वृक्षारोपण करत असून यापुढेही सातत्याने वृक्षारोपण मोहीम यशस्वीपणे राबविण्यात येईल. नुसतेच सर्वत्र वृक्षारोपण न करता सर्व लागवड केलेली रोपे पूर्णपणे कसे वाढतील, जगतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी उपसरपंच असली लोटन कोळी यांनी केले. सातपुडा संवर्धन समिती असली अध्यक्ष राहुल इशी यांनी पटेल परिवाराचे व वन विभागाचे विशेष आभार मानले. कार्यक्रमासाठी हिसाळे वनपाल कपिल पाटील, रोहिणी वनपाल राजेंद्र पाटील, सुळे वनपाल दीपिका पालवे, वाडी वनपाल भारती राजपूत, सुळे वनरक्षक मनोज पाटील, निमझरी वनरक्षक राहुल देसले, हिसाळे वनरक्षक विजय शिंदे, दहिवद वनरक्षक कृष्णकांत साळुंखे, भोयटी वनरक्षक ज्योतिबा कांदे, लाकडे हनुमान वनरक्षक सोनल मगरे, लौकी वनरक्षक भारती पावरा, असली वनमजूर सोपान कोळी, वन विभागातील अधिकारी कर्मचारी, शिरपूर पीपल्स बँक संचालक संजय चौधरी, असली माजी उपसरपंच लोटन कोळी, सातपुडा संवर्धन समिती अध्यक्ष असली राहुल इशी, आमदार कार्यालयातील संजय बोरसे, ॲडव्होकेट बाबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धनगर, सुनील कोळी, चतुर वंजारी, बिपिन तेले, किशोर चव्हाण, सारीश पाटील, भटू कोळी, छोटू कोळी, महेंद्र वंजारी, किरण कोळी, सुनील इशी, अमोल कोळी, सागर कोळी, भिला कोळी, संदीप वंजारी, जयपाल वंजारी तसेच सातपुडा संवर्धन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. मान्यवरांचे आभार पांडुरंग धनगर यांनी मानले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
झाल्या पाहिजे. मी भाईसाहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की आमच्या या पूर्ण परिसरामध्ये रस्ते, या क्षेत्रामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ते, मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीसाठी जो होणारा खर्च आहे, आज मागच्या वर्षापासून टँकरची व्यवस्था करून दिलेली साहेबांनी आणि आपला चिंतनबाई युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत आम्हाला एक नवीन टँकर या वृक्षांना पाणी देण्यासाठी मिळालेलं आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या सातपुडा संवर्धन समितीच्या वतीनं, आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी भाईसाहेबांनाही धन्यवाद देऊ इच्छितो आणि पूर्ण वन विभागाला सुद्धा मी धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद सर. आणि माझे या ठिकाणी दोन शब्द.